नमस्कार, सुवर्णा स्वादिष्ट रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी बनवणार आहेत. तिची पौष्टिकता कशी टिकून राहील, अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी झणझणीत आमटी कशी गावरान पद्धतीने बनेल हे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर आता आपण साहित्य काय काय घेतलं ते पाहूयात. तर त्यासाठी आपण एक वाटी तुरीची डाळ घेतली, एक वाटी बारीक चिरलेले टोमॅटो घेतले, पाव किलो शेंगा घेतल्या आणि एक लसणाची कांडी घेतली. ही लसणाची कांडीसुद्धा आपण पूर्ण वापरणार आहोत, त्यामुळे एक आमटीला चव येते. आता आपण डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आता आपली डाळ स्वच्छ धुवून झाली, याच्यामध्ये आपण टोमॅटो घालायचं. या ठिकाणी मी सगळं साहित्य भांड्यामध्ये दाखवते आणि हे सगळं साहित्य आपण नंतर कुकरमध्ये घेणार आहोत. आणि आता याच्यामध्ये तेल घालायचं, 2 चमचे साधारण तेल घातलं. तेल यासाठी घालायचं की आंबट पदार्थामुळे व डाळ शिजत नाही. आपण या ठिकाणी टोमॅटो घातले म्हणून आपण या ठिकाणी 2 चमचे तेल घेत आहोत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. आता पाण्याचं प्रमाणसुद्धा योग्य मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की डाळ आपली उतू जात नाही, त्या पाण्यात डाळ व्यवस्थित शिजते कुकरला. आता या ठिकाणी मी 3 वाट्या पाणी घेतले आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चला तर आता आपण ही डाळ कुकरला लावायला घेऊयात. आता या प्रमाणात तुम्ही जर डाळ शिजत घातली ना तर हे डाळ अजिबात फसणार नाही, भिजत घालायची गरज राहणार नाही. डाळ अगदी मऊसूद व्यवस्थित शिजणार, टोमॅटोसुद्धा एकजीव होणार. त्यामुळे हे प्रमाण अगदी योग्य आहे पाण्याचं आणि तेलाचं. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही करून बघा, व्यवस्थित डाळ शिजते. आता ही डाळ कुकरमध्ये शिजायला ठेवायची आणि आता ती त्याला 3 शिट्ट्या देऊन घ्यायच्या. डाळ शिजते तोपर्यंत आपण शेंगा शिजत घालूयात. आता आपलं भांडं तापलं आहे, त्याच्यामध्ये 3 पळ्या तेल घालायचं. आता तेल या ठिकाणी जास्त काय घालायचं, तर्री आमटीला छान येते. आता तेल चांगलं तापलं, याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरं घालायचं आणि आपला लसूण जो कांडी घेतली होती ती सोलून सोलून अशा ओबडधोबड चेचून घेतली. त्यामुळे कसं आमटीला वास मस्त येतो लसणाचा आणि चविष्ट आमटी होते. आता ही लसणात आपण तेलात लसूण चेचलेला घालायचा आणि तो तेलात परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये हिंग घालायचा, अर्धा चमचा हिंग घातला आहे, पाऊण चमचा हळद घातली आणि हे चांगलं तेलात मिक्स करून घ्यायचं लसूण आणि हळद सगळं. आता तिखट घालायचं आहे. तिखट या ठिकाणी मी 2 चमचे घातलं, एक चमचा धना जिरा पावडर घातली आणि तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं. आता आपल्या शेंगा घालायच्या, शेंगासुद्धा छान निवडून घ्यायच्या, धुवून घ्यायच्या आणि याच्यामध्ये आता आपण याच्या घातल्या शेंगा, तर त्यासुद्धा तेलात छान परतून घ्यायच्या. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणीसुद्धा मी या ठिकाणी 2 वाट्या घातल्या. आपल्या जास्त शेंगा शिजवायच्या पण नाही, कच्च्या पण ठेवायच्या नाही, मध्यम आकाराच्या अशा थोड्याशा आपल्याला शिजवून घ्यायच्या.
आता त्यामध्ये मीठ घालायचं. मीठसुद्धा या ठिकाणी पाऊण चमचा घातलं आहे. मीठ फक्त मी शेंगापुरतंच या ठिकाणी घातलं आहे, कारण आमटी पूर्ण आपली होत आली की त्यामध्ये सगळ्या याचं मीठ एकदमच घालणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मी पाऊण चमचाच मीठ घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, एक 5 मिनटापुरतं आपण झाकण ठेवायचं, शेंगा वाफून शिजवून घ्यायच्या. आता या ठिकाणी आपली डाळ पण शिजून तयार आहे. बघू शकता मस्त आपली डाळ शिजले, ना चोथड ना काय, एकजीव टॅमॅटो आणि डाळ एकजीव अशी शिजलेली व्यवस्थित. आता रवीने घुसळली. आता आपल्या शेंगा पण इथे शिजल्यात, बघू शकता 5 मिनिटच आपण ठेवल्या होत्या. आपण जास्त शिजवल्या नाही शेंगा, बघू शकता. नाही तर काय होतं, आमटी पूर्ण तयार झाली की शेंगाचे तुकडे तुकडे पडलेले असतात आमटीत. आपलं ते तसं आपल्याला आमटी करायची नाही आहे, व्यवस्थित शेंगा पण अखंड राहिल्या पाहिजे आणि शिजल्या पण पाहिजेत. आता याच्यामध्ये डाळ घालायची आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. चांगल्या पद्धतीने आपण ढवळून घेतले. आता याच्यामध्ये पाणी घालायचं. आपलं डाळीचं भांडे ते आपण धुवून याच्यामध्ये घातले. साधारण मी 2 ग्लास इथे पाणी घातले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, 1 भरून चमचा मीठ घातले. असं पळीने आपण हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये गूळ घालायचा, जरासाच गूळ घालायचा. गुळाने कशी एक वेगळी चव लागते, गोडवा येत नाही जास्त, कारण आमटी आपण झणझणीतच करणार, पण गुळाने एक वेगळ्या प्रकारची चव येते. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण चव आमटीला छान येते गुळामुळे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं, एक 5 मिनटं झाकण ठेवायचं. आमटी चांगली खळखळ उकळून द्यायची. आमटीला आता बघू शकता उकळ चांगली आलेली, छान आपली आमटी तयार झाली. मस्तपैकी झणझणीत तर्रीदार आमटी आपली तयार आहे. शेंगासुद्धा बघू शकता, एकच शेंगा आपली तुटलेली नाही, व्यवस्थित शिजल्यात. आता याच्यावरती कोथिंबीर घालायची. अशी आमटी तुम्हीसुद्धा करून बघा, अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. तर कशी वाटली आपली आमटीची व्हिडिओ, आपली शेवग्याच्या शेंगाची आमटीची व्हिडिओ, ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच आपल्या खूप काही व्हिडिओ आहेत त्यासुद्धा तुम्ही बघा, व्यवस्थित प्रमाणासहित सांगितलं आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.